जिथे जन्मले मी, नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जे ज्याच गावी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. माझे नाव समीक्षा बालाजी ठाकरे आहे. मी आता नववीमध्ये शिकत आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुमच्यासमोर एक छोटंसं भाषण करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. प्रथमतः मी सर्व गुरुवर्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्यांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदानाची आहुती वाहून, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडलं. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ तीच व्यक्ती समजू शकते ज्याने पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्य हे मूल्य शब्दात सांगता येणार नाही. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की या स्वातंत्र्य भारतात जन्म घेतलाय. आपण सर्वजण तर खूपच नशीबवान आहोत की या स्वातंत्र्य भारतात जन्म घेतलाय. बाकीच्या अडचणी त्या पारतंत्र्याच्या गुलामगिरीच्या बेड्या आपल्या हातात नाही घातल्या, त्याबद्दल तर आपण खूपच नशीबवान आहोत. भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं जरी तोंडावर पडली तरी रक्त सळसळायला लागतं. हम है शोभा के मराठे, जोड़ना चाहते हैं इंसान, हम है शोभा के मराठे, जोड़ना चाहते हैं इंसान, किसी ने तोड़ा हिंदुस्तान तो जला देंगे पाकिस्तान, किसी ने तोड़ा हिंदुस्तान तो जला देंगे पाकिस्तान, तो जला देंगे पाकिस्तान. आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्या समोर फडफडत असतो तेव्हा आपल्या आपल्या मनातील ते देशाबद्दलचे प्रेम, भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. किसी ने खुद कहा है, किसी ने खुद कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. किसी ने खुद कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. ऐसा एक ही देश है जहाँ मेहमानों को भगवान कहते. आपल्या देशाला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या देशासारखा समृद्ध कृषीप्रधान, शेतीप्रधान देश त्या काळी नव्हता. इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकत असताना त्रास झाला असावा. इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकत असताना त्रास झाला असावा. 1847 रोजी चालू झालेला स्वातंत्र्य यज्ञ, स्वातंत्र्य संग्राम शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजीला शांत झाला. 26 जानेवारी 1950ला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. तुम्हाला माहित आहे का, आपला भारत देश स्वातंत्र्य झाला पण तो कुणापासून झाला? या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही, धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू अशा अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, समाजसेवकांनी पण प्रयत्न केले या स्वातंत्र्य भारताला सुराज्यात बघण्यासाठी. पण खंत याची वाटते, कार्य पूर्णत्वास गेले नाही. तो स्वप्नातला भारत अजूनही दिसत नाही. तो स्वप्नातला भारत अजूनही दिसत नाही. पूर्वी पैका रुपया पूर्वी पैसा रुपया माहीत होता, पण आता काळा पैसा माहिती आहे. भ्रष्टाचारी मैत्री करून, भ्रष्टाचारी मैत्री करून आपण हे सगळं विसरून गेलो. भ्रष्टाचारी मैत्री करून आपण सगळं विसरून गेलो. आपल्या या भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचे ग्रहण लागते. आपल्या या भारताच्या सूर्याला गुन्हेगारीचे ग्रहण लागते. किती बदल झालाय ना, किती बदल झाले ना. हे स्वातंत्र्य, ही सत्ता आपल्या हातामध्ये आहे, पण असं होऊ शकतं का? कुणी 52 सेकंड राष्ट्रगीत म्हणल्याने राष्ट्रप्रेमी, राष्ट्रभक्त होऊ शकतो का? कुणी वंदे मातरम म्हणल्याने राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी होऊ शकतो का? नाही. राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी ते एकच होऊ शकतो. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन दिदले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आमचा आहे भारत देश महान. ना जातीसाठी लढला, ना धर्मासाठी लढला, ना जातीसाठी लढला, ना धर्मासाठी लढला, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढला, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढला. जय हिंद, जय महाराष्ट्र.